प्रेरणादायी प्रजावत्सल प्रगल्भ बुद्धिमान शककर्ते भूमिपुत्र प्रणधुरंदर दिग्विजय कुलवादी भूषण स्वच्छ राजकारणी जिद्दी मुसद्दी निर्भीड निर्व्यसनी प्रेम मित्यारी स्वराज्याचे आद्य संकल्पक नवसेनेचे जनक समाज सुधारक स्थापत्य तज्ज्ञ महाराष्ट्राच्या अस्मितेचं मानबिंदू भारत भूषण राष्ट्राभिमानी देशभक्त संभाषण चतुर सभाधी छत्रपती शिवाजीराजेंना त्रिवार सगळ्यांना मी खास धन्यवाद देतो कारण तशी अजून काही निवडणूक जाहीर झालेली नाही कोणतेही असं निमित्त नाही मी तर फिरतोय माझ्या कुटुंबाशी संवाद साधायला तुम्ही सगळे माझे कुटुंबीय आहात आणि जिथे जिथे जातोय तिथे तिथे तुमच्यासारखे सगळे मुलातानाची परवा न करता माझं स्वागत करतायत याचा अर्थ असा की भारतीय जनता पक्षाला जे काही वाटतंय की मोठमोठे नेते फोडले म्हणजे महाराष्ट्रामध्ये मैदान मोकळं आहे त्यांना माहिती नाही या मैदानामध्ये गवताला सुद्धा भाल्याची पाती फुटतात असा हा महाराष्ट्र आहे आणि तर भाल्याच्या पाथापेक्षा जास्त धारदार माझी पाती आहेत पुढची निवडणूक ही भ्रष्ट नेते आणि संतापलेले सगळे तुमच्यासारखे मर्द मावळे यांच्यामध्ये होणार आहे मी गाडीतून उतरता उतरता प्राजक्त भेटलं म्हटलं काय रे बाबा जागेवर आहेस ना जागेवरच <laughs> आहे कारण तू मंत्रिमंडळात पण होत आहे प्राजक्त पण आहेत आणि तुमचे मामा पण <laughs> सगळे जागेवर आहेत आणि मुळामध्ये तुम्ही जागेवरती पाय रोवून उभ्या असल्यानंतर आपल्याला कशाला दिल्लीची पर्वा करायची मला खात्री आहे की तुम्ही इथे जे माझं स्वागत केलंय ते केवळ जल्लोष म्हणून केलेलं नाही तर निश्चयाने आणि जिद्दीने केलेलं आहे इथून यापुढे जी निवडणूक होईल विधानसभा तर ठरलेलीच आहे लोकसभेमध्ये सुद्धा आपल्या हक्काचा खासदार जो तुमचा आवाज दिल्लीमध्ये उठवेल असा खासदार आता परत एकदा पाठवण्याची वेळ आलेली आहे आणि नक्की तुम्ही तो पाठवल्याशिवाय राहणार नाही अशी खात्री बाळगतो